गणपती बाप्पा मोरया. unseen बाप्पाच्या या सिरीजमध्ये आज आपण बोलणार आहोत बाप्पाच्या विनायकी रूपाबद्दल. प्राचीन काळात दैत्यांचा जेव्हा अत्याचार वाढला तेव्हा देवांना अनेक युद्धामध्ये पराभव पत्करावा लागला. मात्र शेवटचा उपाय म्हणून सर्व देवांनी गणपतीची प्रार्थना केली आणि गणपती बाप्पांनी असुरांचा नाश करण्यासाठी स्त्रीलिंगी प्रतिरूप घेतलं. या रूपाचं अनेकदा गणेशाची शक्ती म्हणून देखील वर्णन केलं जातं. Gajananī, Vighneshwarī, Ganeshanī अशा नावानेही या रूपाला संबोधलं जातं. याच विनायकीला 64 योगिनींचा भाग मानले जाते. विनायकी गणपतीची मूर्ती Rajasthan मध्ये रायर इथं आहे. त्याचसोबत Madhya Pradesh मध्ये भेडाघाट, Maharashtra मध्ये पुण्याजवळील भुलेश्वर मंदिरामध्ये, Bihar मध्ये गिरियक, Odisha मध्ये राणीपूर, Gujarat चेरियानाड अशा विविध ठिकाणी आढळते. मात्र अनेक पुराणांमध्ये गणपतीशी संबंध नसलेली विनायकी देखील आढळते. उदाहरणार्थ Matsya Purana, Linga Purana आणि Agni Purana. विनायकी ही दोन स्वरूपात आहे. एक तर हत्तीमुखी राक्षसी मालिनी म्हणून आणि दुसरीकडे गणपती बाप्पांचे असुरांचा नाश करण्यासाठी जन्माला आलेलं प्रतिरूप म्हणून.